नंदुरबार जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुती लढणार आहे. आमदार राजेश पाडवी यांनी अशी घोषणा केली आहे. तर शिवसेना राष्ट्रवादी पक्षासोबत युतीला माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी विरोध करत पक्षश्रेष्ठींकडे आपली भूमिका मांडणार असल्याचं मत व्यक्त केलं आहे. त्यामुळे भाजपच्या दोघा लोकप्रतिनिधींकडून वेगवेगळी भूमिका घेण्यात येत असल्यानं निवडणुकीत नेमकं काय होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. नंदुरबार जिल्ह्यातील जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकांवर शंभर टक्के भाजपची सत्ता येणार आहे. केंद्रात आणि राज्यात भाजपचं सरकार असल्यामुळे भाजपच्या वतीनं अनेक विकासाच्या योजना राबवल्या जात आहेत. यामुळे या योजनांचा फायदा निवडणुकीमध्ये होणार असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान भाजप स्थानिक स्वराज्य संस्थांवर देखील आपला झेंडा फडकवणार असा विश्वास आमदार राजेश पाडवी यांनी व्यक्त केला आहे.
आम्ही संपूर्ण जिल्ह्यामध्ये सर्वप्रथम आम्ही पक्ष नेतृत्वाच्या आदेशानुसार की महायुती म्हणून लढवणार आहे आणि त्या ठिकाणी सर्व मिळून एकत्र आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचं स्व स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये देखील आणि नगरपालिकांमध्ये देखील आपण त्या ठिकाणी सत्ता प्राप्त करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार आहे.
सर, पण महायुतीचे जे काही पक्ष आहे ते स्वबळाचे नारा देत आहेत, ज्याची त्याची तयारी जी आहे ती स्वबळाची केली जाते. भाजप म्हणून पण स्वबळाची एक दुसरी भूमिका जी आहे ती राहणार आहे का?
पक्ष नेतृत्व ज्या पद्धतीने सांगेल, ज्या ज्या ठिकाणी शक्य आहे त्या त्या ठिकाणी पक्ष नेतृत्वाच्या आदेशाप्रमाणे आपण त्या ठिकाणी महायुती म्हणून लढणार आहोत. आत्तापर्यंत तरी अशी परिस्थिती आहे की आत्ता जे मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय यांचे स्पष्ट आदेश आहे की आपल्याला महायुती म्हणून लढवायचं आहे.
अ, तळोदा नगरपालिका आणि शहादा नगरपालिकेमध्ये अ, उमेदवार देताना त्याची चाचपणी जी आहे ती केली जाणार आहे, काहीतरी नवीन उपक्रम जो आहे तो आपल्या मार्फत केला जाणार आहे, नेमकं काय राहणार आहे?
बिलकुल भारतीय जनता पक्षाची प्रणाली, कार्यप्रणाली आपल्याला कल्पना आहे की त्याबद्दल नेहमी अगोदर सर्वे होतो. सर्वेमध्ये जे उमेदवार त्या ठिकाणी निवडून येण्यासारखे आहेत त्यांनाच त्या ठिकाणी उमेदवारी दिली जाते. इच्छुक उमेदवार भरपूर असतील, परंतु सर्वेनुसार त्या ठिकाणी उमेदवारी दिली जाईल.
अ, दोघी नगरपालिका आणि जिल्हा परिषदेवरती आपले सत्ता येईल असा विश्वास आहे आपल्याला?
शंभर टक्के सत्ता येईल. केंद्रामध्ये सरकार आपलं आहे, राज्यामध्ये सरकार आपलं आहे, केंद्राच्या योजना त्या ठिकाणी चालल्या आहे, राज्याच्या योजना त्या ठिकाणी चाललेल्या आहे. लाडकी बहीण योजना आहे, लाडका भाऊ योजना आहे आणि वृद्धांसाठी योजना आहे, अपंगांसाठी योजना आहे. सर्वच ठिकाणी त्या ठिकाणी आता आपल्या मुख्यमंत्री जी काही कौशल्य विकासमध्ये देखील तरुणांना त्या ठिकाणी एक प्रशिक्षण म्हणून आपण सहा महिने परत पाच महिने वाढवून दिलेलं आहे. अशा पद्धतीने प्रत्येक तळागाळापर्यंत आपल्या योजना पोहोचवणं आणि युवा पिढीला देखील त्या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये उद्योगधंदे असतील किंवा नोकऱ्यांमध्ये जसं सामावून घेतात त्यासाठी आपलं सरकार प्रयत्नशील आहे. म्हणून आपल्याला वाटतं की शंभर टक्के आपली सत्ता दोन्ही ठिकाणी येईल.
तर माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेससोबत युतीस विरोध दर्शवत पक्षश्रेष्ठींकडे भूमिका मांडणार असल्याचं सांगितलं. येणाऱ्या निवडणुकीत भूमिका काय असेल? दोन निवडणुकांमध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी या राज्यातील मित्रपक्षांनी भाजपच्या विरोधात काम केलं असून ज्यांनी विरोधात काम केलं त्यांच्यावर का विश्वास ठेवायचा? येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत ते पुन्हा मदत करतील अशी अपेक्षा ठेवावी का? यामुळे मी माझी भूमिका पक्षश्रेष्ठींकडे मांडणार असल्याचं डॉक्टर विजयकुमार गावित यांच्याकडून सांगण्यात आलंय.
मी असं आपल्याला आजच्या बैठकीमध्ये सांगितलं की मागची परिस्थिती बघता त्यांनी लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये विरोधामध्ये काम केलेलं आहे. मग ते अजितदादांच्या पक्षाचे असतील या जिल्ह्यामधले लोक किंवा शिंदे साहेबांच्या पक्षाचे असतील, त्यांनी सर्व विरोधामध्ये काम केलेलं आहे. तर त्यांना दोघं नेत्यांनी बसून त्यांना सांगितल्यानंतर ते विरोधात काम करत असेल तर ह्या पुढे खेळीमेळीच्या वातावरणामध्ये कशा पद्धतीने निवडणुका होणार, युतीच्या निवडणुका कशा होणार? कारण की ते उघडपणानं विरोध केला त्यावेळेला, यावेळेला त्यांच्यावर काय विश्वास ठेवायचा आपण की ते आपल्याला करतील? त्याच्यापेक्षा वेगळे लढलं पाहिजे अशा पद्धतीची भूमिका आम्ही पक्षश्रेष्ठींना सांगून निश्चितपणानं वेगळी भूमिका घ्यायला त्यांना विनंती करू.
युती करून देखील विरोधात काम करत असतील तर भाजप पक्षासाठी निश्चितच नुकसान आहे. यामुळे इथली परिस्थिती पक्षश्रेष्ठींसमोर मांडणार असल्याचं मत यावेळी विजयकुमार गावित यांनी मांडलं. यामुळे आता या प्रकरणी पक्षश्रेष्ठी काय भूमिका घेणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Nandurbar.